Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
गणेशोत्सव म्हटलं की आपणा सर्वत्र उत्सवाचा माहोल असतो, त्यामध्ये लहान बालकही खूप उत्साही असतात. असाच उपक्रम केसरिया मित्र मंडळाने आयोजित केलेला आहे. मंडळाच्या संस्थापिका भावना छाजेड यांच्या संकल्पनेतून बाल शिक्षण विद्यामंदिर भांडारकर रोड डेक्कनच्या विद्यार्थ्यांच्या अथर्वशीर्ष पठण आणि भक्तिगीतांचे आणि पथनाट्य कार्यक्रम यशस्वीपणे पार पडले. लहान बालकांच्या अबोल वाणीने सर्वजण मंत्रमुग्ध झाले. यावेळी मंडळाच्या वतीने विद्यार्थ्यांना खाऊ वाटपही करण्यात आलं. यावेळी मंडळाच्या संस्थापिका भावना छाजेड, मुख्याध्यापिका सौ सुनीता चव्हाण, सहाय्यक शिक्षक श्री दत्तात्रय लखे, विजय कंक, सहाय्यक शिक्षक सौ प्रमिला कांबळे, सौ विद्या शिरोडे, सौ अनिता आगळे, सुरेखा कांबळे, उत्सव प्रमुख मंजुश्री गायकवाड, मनीषा कदम उपस्थित होते. यावेळी व्यवस्थापक प्रशासक वाडकर मंडळ सदस्य सूरज कालगुडे, विशाल दायमा, साहिल भोरे, भरत कांबळे, स्वप्नील यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.
मी भावना मांगीलाल छाजेड, फाउंडर ऑफ केसरिया मित्र मंडळ. ऍक्च्युली यावर्षी आम्ही कार्यक्रम असे घेतले आहेत की अं, जे कर्मचारी आहे, अं, फुटपाथ साफ करणारे, जे सकाळी येऊन तुम्हाला एफ सी रोड नाही भरपूर ठिकाणी साफ सफाई दिसती, त्या कर्मचारी जे कर्मचारी आहे त्यांना कोणी बोलवत नाही आरतीला. पण या वर्षी आम्ही त्यांना अं, जे पूर्ण विभाग आहे त्यांना आम्ही आरतीला आमंत्रण अं, केलं आहोत आणि त्यांना सत्कार कर सन्मान अं, करणार आहोत आणि त्याबद्दल माहिती तुम्हाला आमचे काका देणार. त्याबद्दल हे कार्यक्रम घेणार आहे. मग ऍज अ महिला अं, गणपतीची स्थापना करायला एफ सी रोडला मला खूप म्हणजे कमीत कमी पंधरा वर्ष झाली. आता हे आमचं पंधरावं वर्ष आहे. आम्ही अं, इथे बाहेर आणलाय मंडप आणि सगळं करतोय, पण लई त्रास होतो. खूप काही गोष्टींचा संघर्ष करावा लागलाय या इथपर्यंत पोहोचायला. आणि गणपती मंडळ खूप कार्यक्रम अजून घेणार आहे आम्ही. ला- एक बालकृष्ण मंडळ आहे, त्यांचं अं, नाटक सं- अं, नाटक काहीतरी आहे, ते पण कार्यक्रम अं, घेणार आहे. असे भरपूर कार्यक्रम आहे. आणि माझं एकच म्हणणं आहे किंवा सगळ्यांनी मिळून हे सण साजरा करावा म्हणून मी एफ सी रोडला हे केसरिया मित्र मंडळ टाकलं आहे. कारण की एफ सी रोड खूप चर्चामध्ये आहे की फक्त निगेटिव्ह गोष्टीसाठी, पण एक पॉझिटिव्ह कार्यक्रम घेऊन, पॉझिटिव्ह स्थापना करून, बाप्पांना आणून आम्ही एकटा आम्ही कसं राहतो हे मला लोकांना दाखवायचं. तर तुम्ही नक्कीच केसरिया मित्र मंडळाला व्हिजिट द्या. एफ सी रोडला वाडेश्वर जवळ. मला सपोर्ट करा आणि नक्कीच या.
आहे. मी केसरिया मित्र मंडळाचा खजिनदार आहे. या ठिकाणी या डेक्कन एज्युकेशन डेक्कन बाल शिक्षण मंडळाच्या मुलांनी जो काही प्रोग्राम सादर केलेला आहे, एकदम छान प्रोग्राम सादर केलेला आहे. म्हणजे आज.
पर्यावरण दृष्टीने जे काही सांगायचा संदेश द्यायचा आहे तो पण मुलांनी छानपणे इथं सादर केलेला आहे. त्यापासून त्या सर्व मुला सर्व मुलांचे मी मनापासून आभार मानतोय आणि असाच प्रोग्राम त्यांनी दरवर्षी इथं साजरा करावा अशी त्यांना नम्र विनंती पण केलेली आहे. हा प्रोग्राम का, कारण त्यामागचा उद्देश पण त्यांनी सांगितलं की आज जनतेने काहीतरी बोध घ्यावा की पर्यावरण आपल्याला ऱ्हास होत चाललेली आहे आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून पर्यावरण आपल्याला समतोल राखला पाहिजे पाहिजे आज.
झालं. आम्ही वेगवेगळ्या गणेश मंडळांसमोर समाज जागृतीचं अर्थातच जनजागरणाचं कार्यक्रम हे घेत आहोत. यावर्षी देखील आमच्या छोट्या इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी सार्वजनिक गणेश मंडळांसमोर जसं अथर्वशीर्ष पठण केले आहे, गणपतीची गाणी, याचबरोबर त्यांनी हा गणेशोत्सव कोणत्या दिशेने चालला आहे आणि ते अर्थातच आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अत्यंत वेदना देणारे अशी ती सगळी वाटचाल आहे. तर ह्या वाटचालीकडनं आपल्याला परत एकदा आपल्या सगळ्या गणेशोत्सवाचं पावित्र्य हे चांगल्या पद्धतीने राखलं जावं आणि गणेशोत्सव एका चांगल्या प्रकारे साजरा व्हावा ही तळमळ या छोट्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या नाटकातून या ठिकाणी मांडली आहे. पथनाट्य आहे ती. याच्यामध्ये श्रीकृष्ण जे आहेत यांनी जेव्हा हे पुण्यातला गणेशोत्सव जो वेगवेगळ्या दिशेने आपण जेव्हा म्हणतो की असा नसला पाहिजे हे त्यांनी पाहिलं आणि त्यांनी देखील तळमळीने येऊन या ठिकाणी सर्व पुणेकरांना ही विनंती केलेली आहे की कशा पद्धतीने गणेशोत्सव साजरा करा.
Aarambh Parv न्यूजसाठी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Aarambh Parv news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.